नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. दिनांक 24/9/2025 रोजी उजनी येथे अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उजनी येथे आले असता श्रेया कदम या मुलीने मुख्यमंत्र्याचा ताफा अडवण्याचा केला प्रयत्न. जाणून घेऊया सविस्तर माहिती आमचे कार्यकारी संपादक बाळकृष्ण कदम, औसा, उजनी.
इंडिया स्टार न्यूज 9 मराठीमध्ये आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. काल उजनी येथे मुख्यमंत्री साहेब यांचा पूरग्रस्त पाहणीसाठी दौरा असताना त्या दौऱ्याचा ताफा अडवण्याचं काम एका श्रेया आनंद कदम या मुलीने केलं होतं. तर त्या मुलीशी आपण आज भेटणार आहोत आणि त्या मुलीच्या काय समस्या होत्या त्या समस्या जाणून घेण्यासाठी आज आपण तिच्या घरी आलेलो आहोत. आणि तिची खरंच या ठिकाणी परिस्थिती अशी हालाकीची आहे की त्या ठिकाणी राहतं घर सुद्धा व्यवस्थित नाही आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपण तिची भेट घेऊन तिच्या काय समस्या होत्या हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी पोचलेलो आहोत. तर या ठिकाणी ही श्रेया आहे, या श्रेयाशी आपण बात करू. बाळा, तुझं नाव सांग.
श्रेया आनंद कदम.
श्रेया आनंद कदम. बरं बाळा, तू काल मुख्यमंत्री साहेबांचा जो ताफा होता तो अडवला होता, तर तो अडवला कशामुळे अडवला होता?
मग कारण माझे पप्पा टेन्शनमध्ये होते, माझ्यावर मोठं संकट आलं होतं, म्हणून मला वाटलं त्यांनी मदत करतील म्हणून मी त्यांचा ताफा अडवला होता.
बरं, तुला ताफा अडवावा हे साहस कुठून मिळालं?
माझ्या पप्पाच्या डिप्रेशनमुळं आणि त्यांनी रोज डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं मला माझ्या अभ्यासात मन सुद्धा लागत नव्हतं म्हणून.
बरं, तुला एवढं साहस निर्माण झालं, त्यातून तू ते ताफा अडवला, तुला असं भीती वाटली नाही की बाबा खरंच आपल्याला मुख्यमंत्री साहेब दाद देतील किंवा भेट देतील?
नाही, माझे पप्पा दिसले चेहरा पुढे म्हणून मला नाही भीती वाटली.
तर खरोखरच या ठिकाणी या मुलीशी आपण बातचीत केलेली आहे. तिचं खरोखरच या ठिकाणी साहस मोठं होतं आणि तिच्यावर जी परिस्थिती आलेली आहे त्या परिस्थितीसाठी आपण या ठिकाणी तिला आणखी बोलणार आहोत. बरं, ही वेळ तुमच्यावर का आली, कशामुळे आली?
माझ्या लोन घेतलं होतं म्हणून.
बरं, ठीक आहे. तुला या ठिकाणी चुलत्याने कर्ज घेतलं आणि तुम्हाला घराबाहेर पडल्यामुळे ही अशी वेळ आली तुमची, त्यामुळे तो मुख्यमंत्री साहेबांचा ताफा अडवला आणि त्यांच्याशी तू हे जे काय सांगितलं ते काय बोलले तुला मुख्यमंत्री साहेब?
तर सरांनी म्हणले की तुझं काम होईल, तुझं काय ते त्या सरांना सांग दुसऱ्या, मग तुझं मी आश्वासन देतो की तुझं पूर्ण काम होईल.
तर खरोखरच या मुलीची साहस आणि धाडस पाहून मुख्यमंत्री साहेबांनी तिला आश्वासन दिलेलं आहे. तिची जे काय घरावरची परिस्थिती आहे ती संकट टाळण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी या श्रेयाला आश्वासन दिलेलं आहे. या ठिकाणी इंडिया स्टार न्यूज 9 मराठीसाठी बाळकृष्ण कदम, उजनी.